राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि दिलासादायक देखील बातम्या आलेल्या असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन ते चार योजनांचे पैसे जमा होणार आहेत. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच अतिशय महत्त्वाची बातमी, आता एकवीसशे रुपये मिळणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलं तर महायुतीला महाबंपर यश मिळाले असून लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार याबाबत तर्क लावला जात होता, पण काल याचे उत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. महायुतीला प्रचंड यश देणाऱ्या लाडक्या बहिणींना यापुढे एकवीसशे रुपये देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. त्यानुसार आता लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा, शेतकऱ्यांना दिलासा. जर पाहायला गेलं तर आता गतवर्षीच्या पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सदर प्रलंबित नुकसान भरपाई ही गतवर्ष दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील पीक विम्याची आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता सहाशे छप्पन्न कोटी रुपये, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता चारशे सत्तर कोटी रुपये, अहिल्यादेवी नगर सातशे तेरा कोटी रुपये, सोलापूर दोन कोटी सहासष्ट लाख रुपये, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता सत्तावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये व चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता अठ्ठावन्न कोटी नव्वद लाख रुपये अशी सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार तेवीसच्या पीक विम्याची प्रलंबित रक्कम जमा झाली आहे. त्यामुळे या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही पीक विम्याची महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला कळवण्यात येईल. कांदा दरासंदर्भातील बातमी, राहता बाजार समितीमध्ये कांद्याला सहा हजार दोनशे रुपयांचा भाव. सध्या जर पाहायला गेलं तर राहता बाजार समितीमध्ये कांद्याला चांगला भाव मिळत असल्याचे चित्र आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटल सहा हजार दोनशे रुपये भाव या ठिकाणी मिळालेला आहे. मात्र या ठिकाणी कांद्याची आवक वाढली आहे. लाडकी बहीण एक हेतो सेफेचा फटका, महाविकास आघाडीच्या पराभवाची कारणमीमांसा सुरू, पराभूतांचा निष्कर्ष. जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या दारुण पराभवाची कारणमीमांसा आता होऊ लागली आहे. ग्रामीण भागामध्ये लाडकी बहीण योजना तर शहरी भागांमध्ये एक हेतू सेफ हे म्हणत केलेले ध्रुवीकरण आघाडीच्या पराभवाला कारणीभूत ठरल्याचा निष्कर्ष पराभूतांकडून काढला जात आहे.
मोठी बातमी, ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीसाठी सात जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मदत, लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीची रक्कम जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाई संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलं तर राज्यातील सात जिल्ह्यांमधील जवळपास दहा लाख शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली होती आणि ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील जमा झाली आहे. मात्र आचारसंहितेमुळे अनेक शेतकरी या नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेले आहेत. अशा वंचित शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे व शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी पात्र असलेल्या सात जिल्ह्यांची यादी आपण पुढील पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी सात जिल्हे पात्र होते. एकंदरीत जर जिल्ह्यांची यादी पाहायला गेलं तर यामध्ये मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. एकूण सात जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे, कमेंट करून नक्की कळवा. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना खुशखबर, आता पंधरा हजार रुपये मिळणार. जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलेला आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता वार्षिक पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत. यामध्ये आता शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून सहा हजार आणि राज्य सरकारकडून नऊ हजार रुपयांची रक्कम मिळणार आहे. असे एकूण शेतकऱ्यांना आता वार्षिक पंधरा हजार रुपयांचा लाभ होणार आहे. लाडकी बहीण शेतकरी कर्जमाफीसह जनतेला दिलेल्या आश्वासनांची भाजप महायुतीने पूर्तता करावी, काँग्रेसची मागणी. जर पाहायला गेलं तर महायुतीने जनतेला अनेक आश्वासन दिले होते, त्याची पूर्तता करावी अशी मागणी सध्या काँग्रेस करत असल्याचे पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण शेतकरी कर्जमाफीसह जनतेला दिलेल्या आश्वासनांची भाजप महायुती महायुतीने पूर्तता करावी अशी मागणी काँग्रेस करत असल्याचे चित्र आहे. महायुतीच्या सुनामीमध्ये महाविकास आघाडीचा धुव्वा, सत्तेचे स्वप्न रंगवणारे राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे त्रयीचे अर्धशतकही हुकले. जर पाहायला गेलं तर राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचे मैदान महायुतीने मारले असून महाविकास आघाडीला चारी मुंड्या चीत केले आहे. महायुतीने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे पस्तीस जागा जिंकल्याचे चित्र असून राज्यामध्ये महायुतीची सुनामीच असल्याचे चित्र आहे. राज्यामध्ये सत्तेमध्ये येण्याचा दावा करणारी महाविकास आघाडी एकत्रितपणे जागांचे अर्धशतकही पूर्ण करू शकली नसल्याचे चित्र आहे.
एक है तो सेफ है देशाचा सर्वात मोठा महामंत्र, पंतप्रधान नरेंद्र मोदी. नकारात्मक राजकारणाचा महाराष्ट्रामध्ये पराभव. आता जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र देशाच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे राज्य आहे, म्हणून महाराष्ट्रातील जनतेने दिलेला कौल विकसित भारताच्या संकल्पासाठी मोठा आधार असेल. हरियाणानंतर महाराष्ट्राने विजयाचा सर्वात मोठा संदेश दिला आहे. एक है तो सेफ है हा देशाचा महामंत्र झाला आहे. ओबीसी दलित समाजातील प्रत्येक वर्गाने भाजप आणि एनडीएला मतदान केले. हा काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या विचारसरणीचा पराभव आहे, असे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटले आहे. गतवर्षीच्या रब्बी हंगामातील पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, अजून दोनशे तेहतीस कोटी रुपये होणारे वितरित. एकंदरीत जर पाहायला गेलं तर तरतुदीप्रमाणे कंपनीने एकूण प्रीमियमच्या एकशे दहा टक्के नुकसान भरपाई वितरित केली असून उर्वरित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यामध्ये दोनशे तेहतीस कोटी रुपयांची आवश्यकता आहे. भारतीय कृषी विमा कंपनीकडे शासनाने सदर निधीची मागणी केली आहे. सदर निधी प्राप्त होताच प्रलंबित नुकसान भरपाई संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोनशे तेहतीस कोटी रुपयांची रक्कम जमा होणार आहे. महत्त्वाची बातमी, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अतिरिक्त पाच हजार रुपये देणार. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये अतिरिक्त देण्याबाबत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान प्रसारमाध्यमांना संबोधित करताना बोलले आहेत. त्यामुळे आता नक्कीच शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळू शकते. ला निना पुढच्या महिन्यामध्ये येणार, डिसेंबर ते फेब्रुवारी दरम्यान निर्मिती, अपेक हवामान केंद्राचा अंदाज, डिसेंबरमध्ये भारतात पाऊस येण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर ला निना परिस्थिती निर्माण होणार याची चर्चा मागील काही महिन्यांपासून जोर जोर धरत आहे. आता अपेक हवामान केंद्राने डिसेंबर ते फेब्रुवारी या काळामध्ये ला निना निर्माण होण्याची बासष्ट टक्के शक्यता असल्याचे म्हटले आहे. त्यानुसार आता डिसेंबर महिन्यामध्ये भारतात पाऊस होण्याची शक्यता आहे. जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, देवेंद्र फडणवीस. जर पाहायला गेलं तर जनतेने दाखवलेल्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही, असे आश्वासन भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने दोनशे पस्तीस जागांवर अभूतपूर्व विजय संपादन केला आहे. तू पुन्हा आला की मी पुन्हा बसणार, मनोज जरांगेंचा देवेंद्र फडणवीसांना थेट इशारा. जर पाहायला गेलं तर मराठ्यांचा नाद करू नये, मराठ्यांनी शेवट दोनशे चार आणले, सरकार स्थापन झाले की आम्ही आमच्या आंदोलनाची तारीख जाहीर करणार आहोत, आरक्षण दिले नाही तर सोडणार नाही, तो पुन्हा आला की मी पुन्हा बसणार, असा इशारा मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे.
पुन्हा भरारी घेऊ, शरद पवारांनी पराभूतांना दिला धीर. जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला अभूतपूर्व विजय मिळालेला आहे. आमच्या पक्षाचे दहा आमदार विजयी झाले आहेत. हा पराभव अनपेक्षित आहे, परंतु मी घरामध्ये बसणार नाही. राज्यामध्ये तरुण नेतृत्व तयार करायचे आहे. आम्ही परिश्रम घेऊ आणि पुन्हा उभारी घेऊ, असा आत्मविश्वास शरद पवार यांनी निकालावर बोलताना व्यक्त केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.